भाईला माहित नाही का मी राजकारणात कशी ठोकर मारतो आणि उमेदवार निवडून आणतो ते? अर्ध आयुष्य तुमच्यावर मी घालवलंय काम करायला. मी तुमच्यावर टीका करणार नाही. आपण एकत्रपणे अर्ध आयुष्य काम केलंय. निवडणूक 8 दिवसाची आहे, नंतर परत आपण एकत्र बोलणार आहोत, एकत्र बसणार आहात. दुसरं काय म्हणाले ते? दुसरं म्हणाले बाटे आणि एवढे जमा केले ते कुठे गेले? तुम्ही खा आंबे आणि मला द्या बाटे, ही योजना माझी पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजली. पवार साहेबांनी सुद्धा त्याचं कौतुक केलं. आणि हे म्हणतात बाटे कुठे गेले? तर बाटे काय चिंचनाक्यात लाव काय मी डांबरावर? अरे बाटे जंगलात लावले, उशीर नव्हता. बाटे जंगलामध्ये लावले, करवंदीच्या झाडामध्ये टाकले, त्याला संरक्षण लागतं, त्याच्यामध्ये ती झाडं उभी झाली. त्याच्यावरती आता त्या बाटे जे लावले, आंबे झाले, त्याच्यातल्या ज्या कैऱ्या येतात विकायला चिंचनाक्यात, त्या मी लावलेल्या बाट्याच्या आंब्याच्याच आहेत. जिथं पोलीस उभा राहतो ना पोलीस, तिथं एक महिला भगिनी बोलण्यातली बसते बघा, एवढा डीग लावून 150 रुपये कैऱ्या. तिला जाऊन विचारा हे कुणी लावलेल्या बाट्याचे आंबे आहेत म्हणून. ठीक आहे, असू दे, ते पण आमचे मित्र आहेत. ते म्हणतात काय, मी शौकतभाई मुकादम यांना सभापती केली, हे 100% खरं आहे, ही गोष्ट मी नाकारत नाही. हो, पण मी तुम्हाला आमदार केली, तुम्हाला पेन्शन चालू झाली, मी तसंच झालो. काय करायचं आता? तिथं पब्लिक मधून कोणतरी म्हणाले, बोलायला ते तयार नव्हते, याबद्दल मी त्यांना आभार मानेन. पण पब्लिक मधूनच कोणतरी बोललं की शौकतभाई मुकादमांच्यावर बोला, त्याशिवाय सभेला मजाच येत नाही ना. त्यानंतर बोलले, ठीक आहे, मला आनंद आहे, माझी उंची कमी असून पण एवढा मोठा मी झालो की रमेशभाई सारखे एवढे मोठे महाराष्ट्रातले नेते शौकत मुकादमांच्यावर बोलतात, म्हणजे मी काय लहान माणूस आहे काय? केवढा मोठा माणूस आहे मी. ठीक आहे, सगळे चालत राहायचं. 20 तारखेला तुम्ही लक्षात ठेवा, घड्याळ निशाणी आहे. कारण मी तुम्हाला माझं एक उदाहरण सांगतो. 2007ला मी उभा होतो आणि आपण आपल्या घरी जाऊन सांगत नाही निशाणी कुठली आहे काय आहे. 2007ला मी उभा होतो आणि सकाळी मतदानाच्या दिवशी बाहेर पडलो तेव्हा माझ्या पत्नीने मला विचारलं, मत कुणाला द्यायचं सांगितलं नाही. मी बोललो, दगडाने माझ्या डोक्यात घाल. मी हे का सांगतोय, ते प्रत्येकाने घरी जाऊन सांगितलं पाहिजे. लोकसभेला कमल होतं, आता घड्याळ आहे, ही निशाणी सांगणं महत्वाचे आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जे आता ते वातावरण निर्माण केलं, एवढा मोठा माझ्या उंचीपेक्षा जास्त मोठा हार घातलात, एवढे फटाके वाजवले, तुमची खात्री पटलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या त्या ठिकाणी खात्री पटलेली आहे. शेखर निकम हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमदार होणार ही लोकांची खात्री पटली आणि म्हणून ते निघाले. आणि आता एक कोणतरी बोललो की तुम्ही त्यांना मंत्री करायला सांगा, 100% सांगा मंत्री करायला, आणि ते मंत्री नाही झाले तर मी ॲम्ब्युलन्समध्ये फिरणार देवाला लावून, तुम्ही काय चिंता करू नका. हे मी अजितदादा सांगणार आहे. मी हवाय तुम्हाला, मी पाहिजे असेल तर ते. आणि आमचं कमिटमेंट झालेलं आहे. मी पण तिकीट मागितलं होतं, त्यांना माहित आहे मी तिकीट मागतो, मी मागायला जातो, ते नाही म्हणतात, ते म्हणतात ते नेहमीचं गिऱ्हाईक आलं.
हे प्रत्येक 5 वर्षांनी हा माणूस येतोच. पण मी कमिशन केलेली आहे ते मला जाण्याची झालं, शेखर निकमाला द्या, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतो, तुम्ही त्यांना मंत्री करण्याची जबाबदारी घ्या. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही आमचा आदर सत्कार केला. भाई बोलले त्याचं मला काय वाईट वाटलं नाही, आणखीन बोलले तर मला आणखीन मजा येईल, कारण एवढा मोठा माणूस माझ्यावर बोलतो. मी आंदोलन करणारा माणूस आहे, मी चांगलं केलेलं काम पण सांगा ना. मी रेल्वेची आंदोलनं केली, प्रत्येक विरुद्ध प्रत्येकाच्या ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या ठिकाणी मी आवाज उठवण्याचं काम केलं. हे पण जरा सांगितलं तर बरं होईल. आपले जुने संबंध आहेत ते कायमचे संबंध टिकून टिकून ठेवूया. आणि माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही असेच माझ्यावर टीका करत राहा, म्हणजे मी राजकारणामध्ये मोठा होईल, वरची लोक त्याची दखल घेतील. तुम्ही टीका केल्यामुळं एवढे मोठे टीका करतायत, मग एवढ्या माणसावर म्हणजे हा पण कोणतरी आहे, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द.